भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा कराच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नवीन कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवीन चालना मिळेल असा विश्वास जीएसटी रिफॉर्म्सचे जिल्हा संयोजक प्रशांत डिंगणकर आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी भाजप जिल्हा कार्यालयातील पत्रकार परिषदेत व्यक्त केला. केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली देशातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी आणि उत्पादन वाढणार असल्यानं रोजगाराच्या नव्या संध्या निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवीन सुरुवात होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जीएसटी दर कपातीमुळे प्रत्येक राज्यातील जनतेला, प्रत्येक कुटुंबाला, गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना, लहान मोठ्या उद्योजकांना, प्रत्येक व्यापाऱ्याला आणि व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे असं प्रशांत डिंगणकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सोशल मीडिया प्रमुख ओंकार फडके, मंदार खंडकर, दादा ढेकणे, दादा दळी, विवेक सुर्वे, प्रतीक देसाई, सुशांत पाटकर, पल्लवी पाटील आदी उपस्थित होते.